आणि युती तुटण्याच्या मुद्द्यावरनं काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनी शिवसेनेवरती पुन्हा एकदा प्रहार केलाय. उद्धव ठाकरेंनी सत्तेतली युती तोडून दाखवावी असं आव्हान राणेंनी दिलंय. उद्धव ठाकरेंचे हात बांधले गेले, त्यामुळे ते सत्तेतनं बाहेर पडू शकत नाहीत असंही राणे म्हणतात. शिवसेना कमजोर झालेली असून त्याबद्दल आपल्याला वाईट वाटत असल्याचा खोचक टोलाही राणेंनी लगावला.
25 वर्षात विकास केला नाही, भ्रष्टाचार केला आणि आता युती तुटते. लोकांना बरं वाटलं असेल आणि लोक त्यामुळेच या निवडणुकीत शिवसेना BJP पेक्षा काँग्रेसला पसंत करतील आणि काँग्रेसच्या हातात सत्ता देतील असा मला विश्वास वाटतो. दोघांच्याकडून कोणालाही दोघांना BJPला आणि शिवसेनेला एकत्र लढायचं नव्हतं, स्वबळावर लढायचं होतं. फक्त जे उमेदवार शिवसेनेचे आणि भाजपचे मैदानात होते त्याला झुलवत ठेवण्याचं काम दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी केलं आहे, त्यांची फसवणूक केली.